वाहतूक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांनी माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. अनेक वर्षापासून खिडूकपाडा आमच्या गावाचा विकास प्रलंबित होता. अनेक पाठपुरावा करून सुद्धा विकासाला गती मिळत नव्हती. रोड, नाले, गटार, लाईट अशा मूलभूत सुविधापासून आमचे गाव वंचित होते. कुठेतरी सिडको प्रशासनाला जाग आली व आमच्या गावाचे काम सुरू झाले. मी सर्व अधिकाऱ्यांचे व खिडूकपाडा ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. तसेच सुरेश भोईर व माझे मित्र सुभाष गायकवाड यांचेही आभार व्यक्त करतो. Dhananjay Chikhlikar, A E E, assistant executive engineer, CIDCO. Aniket Khandekar, A E, assistant engineer, CIDCO. Vilas Bankar, executive engineer, M M R I S M C. Shyam Sherkhan Pathan, junior engineer, M M R I S M C. Ghume Saheb, assistant engineer, M S E D C L. Blue Star Construction Corporation, contractor.
रोडच्या जो ब- जो सर्व समस्या होत्या ते भरपूर प्र- प्रलंबित पडलेल्या आणि अचानकच ते चालू झाल्या, त्याच्या पाठीमागं नेमकं कारण काय?
याच्या पाठीमागं कारण म्हणजे एक बोलतात ना, एखाद्या माणसाचे अं, नशीब जर असे स्लो चालतात, तसं आमच्या गावाचे नशीब स्लो चालतात.
नक्की.
म्हणजे सगळ्यापासून, म्हणजे समजा तुम्ही महानगरपालिका घेतली, तुम्ही मार्केट कमिटी घेतली किंवा सिडको प्रशासन घेतला, आमच्या खिडूकपाडा या गावाकडे म्हणजे दर म्हणजे लक्ष कमीच असतो.
हम्म. ठीक आहे.
त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, कारण की हा आम्ही तीन वर्षापासून या रोडसाठी आंदोलन करतोय आणि आंदोलन करून किती वेळा तरी आमच्या पोलीस स्टेशनला मिटिंग झाल्या, किती वेळा तरी आमच्या मार्केट कमिटी मिटिंग झाल्या, सिडकोमध्ये मिटिंग झाल्या, पण आम्हाला काय मार्ग भेटत नव्हता.
हम्म. हम्म.
पण एक बोलता देवाच्या कृपेने आज आमच्या गावाला कुठेतरी एक चांगली गती लागली असं वाटतोय आम्हाला. त्याचप्रमाणे आज मगून रोडचं काम चालू झालंय आणि त्यासाठी आम्ही एक बरेच सिडकोचे अधिकारी, लाईटचे एम एस सीचे अधिकारी आणि आपले मार्केट कमिटीचे अधिकारी सर्व बोलून एक त्यांची मीटिंग आणि त्यांची एक समस्या इथं आम्ही समोर मांडून पूर्ण केली.
नक्कीच असं वाटतं की दत्त दिगंबरचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असेल, तुमच्या पाठीमागे असेल असं वाटतं का तुम्हाला?
हायच, कारण की तुम्ही बघता दत्त नावाने खिडूकपाडा गाव हा आमचा मिनी लोकांना रूप आणलेला आहे, तर मग दत्ताचा आशीर्वाद आमच्या गावाला, मला, सर्वांना आम्हाला आहेच.
या बारे मी सगळंच भाविक आणि वेगवेगळे नेते मंडळी सर्वजण दर्शनासाठी येतात आणि दरवर्षी येतात, पण यावर्षी आल्यानंतर खरंच दत्तगुरु हे पावले नक्की असं वाटतं.
पावले दत्ताचा खरंच आम्हाला, आमच्या पूर्ण गावाला, आम्हाला सर्वांना म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहेच. आणि याच वतीने आज आम्ही म्हणजे सगळ्या यांचं जेवढी लोक आज आली होती आमच्या शब्दाला मान देऊन त्यांचाही मी आभार मानतो.
हम्म. नक्की.
आणि या रोडच्यासाठी म्हणजे आज मी एक मिटिंग यासाठी ठेवली होती, कारण की त्यांना सर्व समस्या सांगल्या, कारण की आमच्या गावामध्ये बरेच असे आमचे सर्व ग्रामस्थ जे काही लोक आहेत, आमचीच मंडळी आहे, ते एक म्हणजे त्यांच्या काही लोकांच्या मनामध्ये एक ही रोडची कामं अशी होतं तर हा नाल्याचं काम होत नाही, तर नाल्याचं काम झालं तर गावामध्ये पाणी येणार, मग याचा पुढचा समस्या आपण कशी सॉल्व्ह करणार?
बरोबर बरोबर.
रोडचा जर काम झाल्यानंतर मग नाल्याचं काम होणार नाही. मग त्यासाठी आज आम्ही अधिकारी बोलवले होते आणि त्यांच्याशी मिटिंग घेऊन सगळी चर्चा केली.
खिडूकपाडा गाव हे कुठेतरी जास्त म्हणजे कमी चर्चेत होतं आणि आज मला असं वाटतं की जसं कुठल्या सर्व गावाचं जसं पुनर्वसन होतं, चांगल्या चांगल्या तिथं सुविधा येतात, फक्त हे गाव जेव्हा त्यांना सुविधा मिळत आहेत आणि अचानक सुविधा आल्या आणि अचानकच काम झालंय तर तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद होतो.
काय झालं माहितीये का, आज एवढी मोठी लोक येतात माझ्या दत्त जयंतीला प्रोग्रामला, तर तो रोडची परिस्थिती बघून अक्षरशः सगळी लोक आमच्यावरच बोट उचलतात का तुम्ही हे रोडचं काम काय नाही केला. पण आम्ही काय सांगणार काय प्रशासनाचं काम आम्ही कसं करू शकतो? मग प्रशासनाकडून आम्हाला जर सरकारकडून आम्हाला जर लोकांकडून मदत झाली तरच आम्ही हे काम करू शकतो. तर आज म्हणजे ती मदत होतोय दिसतोय, म्हणून आज आम्ही अधिकाऱ्यांना बोलवले होते. परत एकदा सांगतो, कारण अधिकाऱ्यांना बोलून हे सांगितलं का तुम्ही पहिलं आम्ही नाल्यांची त्यांची काही अडचण आहे ते नाल्यांची आज मी तुमच्या माध्यमातून बोलतोय, म्हणजे आमचे पूर्ण माझ्या ज्या लोकांना तो माझा एक मेसेज पोहोचेल तुमच्या चॅनलच्या मार्फत.
बरोबर. नक्की.
तर आज पहिलाच म्हणजे असं मी सांगतो, कारण आमच्या ज्याही जे कॉन्ट्रॅक्ट घेतलाय सिडकोचे अधिकारी किंवा मार्केट कमिटीचे अधिकारी त्या ते आले होते, त्याही एक म्हणजे या गावाच्या लाईटचं जो काम आहे त्यासाठी एम एस सी साहेब आले होते, त्याही सांगितलं की लाईट आम्ही चालू करून देऊ.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे नाल्यांचा जो काम आहे त्याही सांगितलं सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी का यो जर पहिलाच आम्ही काम केलेलं आहे, काढलेलं आहे, पण त्याच्यामध्ये नाल्यांचं काम दिलं नव्हतं, म्हणजे कारण की नाले त्यांचं सिडकोचं असं म्हणणं आहे की ते नाले जे आहेत ते आम्ही नवीनच बांधलेले आहेत, फक्त ते त्याच्यामध्ये घाण आहे, जर ते साफ करून जर होत असेल तर आम्ही तोपर्यंत करू, जर नाही साफ करून पूर्ण काम होत असेल तर आम्ही नवीन नाले तुम्हाला बांधून देऊ असं पूर्ण त्याही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
तर त्याच वतीने आम्ही म्हणजे सर्व हे काम करून आमचे जे होते माझे मान्यवर त्यांचे येऊन आम्ही ते भूमिका मांडली.
म्हणजे उशीर लागला पण कामाला सुरुवात झाली कशी लागली आणि याच्या पाठीमागं आपल्याला कोणी सहकार्य केलंय?
झाले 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 झाले. याच्या पाठीमागे एक प्रभुदास भोईरच असा बोलून जमणार नाही. याच्यामध्ये माझे बरेच माझे सगळे ग्रामस्थ, माझे जसे आमचे सुरेश भोईर झाले, जसे आमचे देवदास भोईर झाले, आमचे पूर्ण गावाची टीम म्हणजे पूर्ण खिडूकपाडा गावाची टीम पूर्ण याच्यामध्ये कुठला राजकारण विषय नाही, पूर्ण गाववाल्यांचा आम्हाला याच्यामध्ये सहकार्य असतो आणि त्यांचा पूर्ण पाठिंबानेच आज आज ही कामं आम्ही करतोय. आणि याच्यामध्ये एक तसं पाहायला गेलं तर एक सुभाष गायकवाड हा एक व्यक्ती असा आहे तर त्यांनी जो म्हणजे आम्हाला मदत केलेली आहे म्हणजे खिडूकपाडा गावाला, आणि एक तर खिडूकपाडा गावालाच बघून ना तो सर्वांसाठीच त्याची चळवळ अशीच चालू असते का बाबा कुठून तरी आपल्या गावकऱ्यांना म्हणजे खेळायला मैदान भेटावा किंवा समाजवाला भेटावा, हे किती करता येईल, सिडकोचा किती फायदा उचलता येईल आणि मी काय करायला पाहिजे गावासाठी, या वतीने तो सुभाष गायकवाड आहे. आणि त्याचा मी सगळ्या आमच्या गावाच्या वतीने पण आभार मानतो तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या.
सुभाष गायकवाडचं तुम्ही तो त्यांनी स्वा- अभिनंदन स्वागत करताय त्यांचं आणि चांगले कामं आणि चांगला पाठपुरवठा केल्यामधून अजून त्यांचं तुम्ही स्वागत करताय. बरोबर भोईर साहेब, परत एक प्रश्न आपल्याला की जेव्हा मोठे नेते तर येतात येते येतात इकडं, पण तुमचं नाव एवढं गाजलंय, फक्त तुम्ही एंट्री तर दमदार मारताय आणि माझ्याच गावात जर असं प्रलंबित प्रश्न राहिला तर मग कुठेतरी खंत जीवाला वाटत असाल आपल्या.
तीच खंत वाटतं. आता एंट्री म्हणजे काय, आता काय आहे, प्रत्येक गावी जाऊन आपले जे आता लोक मानणार आहेत आपल्याला, त्यांचीच इच्छा असतो का बाबा तुम्ही तुमची संघटना घेऊन या.
हम्म.
मग संघटना घेऊन गेलो त्यांचं मन घुसून मध्ये आज आपल्या एवढं मोठा दत्त कार्यक्रम होतो तर का होतो, कारण की मी त्यांच्या जातो म्हणून ते माझ्या इथे येतात.
नक्की.
म्हणून आपल्याला एकमेकांचे नाते जपावं लागतात, त्या त्याप्रमाणे आपण त्या गोष्टी करत करत असतो.
पण पुढच्या वर्षी दमदार अशी अं, दत्त जयंती होईल आणि दमदार रस्त्याबद्दल सर्व भाविकांचे स्वागत केलं जाईल.
पुढच्या वर्षी दत्त माझा एक दत्त जयंतीचा एक, एक मोठा दत्ताचा आशीर्वाद आहे आम्हाला, पूर्ण आमच्या गावाला, माझ्या परिवाराला. कारण की दत्त जयंती प्रत्येक वर्षी मी ना माझे जे मान्यवर माझे लोक बोलतात का तुझी दत्त जयंती प्रत्येक वर्षी चांगलीच होतो आणि मोठीच होतो, मग तोच एक देवाचा आशीर्वाद आहे.
पण रायगडमध्ये मला वाटतं एकमेव ही दत्त जयंती असेल साहेब माझ्या दृष्टिकोनातून की खरंच इतका अफाट त्याला एकदम योगदान दिलं जातं, इतकी सजावट, इतके भव्य दिव्य एकदम नाट्याचा समारंभ, लोकांना मनोरंजन घेता येतं.
याच्या मागे फक्त माझ्यावर जीव असलेल्या माझे सगळे मित्रमंडळी, माझे गावकरी आणि आमची सगळे मान्यवर, कारण की यांचा जो आशीर्वाद आहे या आशीर्वादाच्यानेच आज मी दत्त जयंती एवढी मोठी करतो आणि करत राहीन. जर त्यांच्या आशीर्वादाशिवाय काय होत नाही.
सिडको प्रशासनाचा तुम्ही कसा आभार व्यक्त कराल?
सिडको प्रशासनाला पण मी माझे म्हणजे माझ्या पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आभार करेन, आभार मानेन त्यांचे, आणि माझे मार्केट कमिटी पर्यंत त्यांचेही आभार मानेन, आणि कुठे नगरपालिका महानगरपालिका त्यांचेही आभार मानेन. कारण की कोणाचा असा दुर्लक्ष दिसत नाही का ते आमच्या शब्दाला मान नाही देत. प्रत्येक प्रशासनाचे अधिकारी आमच्या शब्दाला मान देतात आणि आमच्यासाठी उभे राहतात. काही तांत्रिक अडचणी प्रत्येकाच्या असतात तर त्या मांडतात आमच्या समोर, पण ते आमची कामं करतात आज मला असं वाटतंय.
साहेब, तुम्ही राजनीती लांब ठेवून तुम्ही इतर नेत्यांशी भेटताय, इतर सगळ्या सगळं बघतोय बॅनरवर तुमचे विविध फोटो झळकतात, पण याचा दृष्टिकोन असं केलं आहे की राजकीय नेताच असू या फिर मग नंतर मग कुठला विरुद्ध नेता असो तरी पण तुम्ही त्याला भेटताय आणि त्यांचं खरंच मन भरून तुम्ही कौतुक करताय.
कारण की तुम्हाला माहित आहे राजकारण हा किती दिवसाचा असतो. राजकारण हा फक्त एक दिवस मतदान करतो, त्यानंतर शेवटी आपल्याला एकमेकाचे तोंडच बघायचे असतात.
खरी
तो त्या टायमाला सर्वांना माझे प्रभुदास भोईर हा कुठल्याही पक्षाचा आहे, तो त्याच्यामध्ये तो मत काहीच नाही.
बरोबर.
पण जर तुम्ही जर जर एखादा दुसऱ्या पक्षाचा माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस जर तुम्हाशी बोलतो आणि तो मनात नाही बोलतो, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली आहे हो? राजकारण तो राजकारण त्याला बोलतात लोक, राजकारणाचं नाव राजकारणच आहे, पण समाजकारण काय बोलतात, जे आपण एकमेकाशी बोलतोय ते तसं राहिलं पाहिजे, जपलं पाहिजे.
पण सर्व नेते मंडळी तुम्हाला फक्त समाजकार्य नात्यानेच ओळखतात आणि तुमच्याशी गाठी भेटी अशाच होत असतात.
असं त्यांच्या मनामध्ये फक्त एकच एक हा कार्य चांगले करतो, समाजासाठी एक चांगला मुलगा आहे, म्हणजे माणूस आहे, तर त्या पद्धतीने ते लोक मला मान देतात आणि मी त्याच्या ह्याच्यामध्ये ऋणी आहे आणि त्यांचा मी कधी आभार मानेन.
नक्कीच साहेब, तुम्ही आमच्या चॅनल बरोबर वेळात वेळ काढून साहेब संपर्क साधला त्यासाठी आपले.